वंचित बहुजन गाडी मागे घे. सांगतो काय तुला? अरे मागे घे.
वंचित बहुजन आघाडीचा. दादा ब्राह्मणे, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सब आंबेडकर, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आले रे आले, आले रे आले, आले रे आले. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
व्यवस्थित बोलायचं, नाही तर बोलायचं नाही.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो. बाळासाहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
मतदानाची दिनांक 13 मे 2024, सकाळी 7 वाजून. बाळासाहेब, तुम आगे बढ़ो.
जय शिवराय, जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून संजय दादा ब्राह्मणे यांना रावेर लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली आहे. या रावेर लोकसभेमध्ये असलेल्या इथल्या आदिवासींचे, दलितांचे, अल्पसंख्याकांचे, इथल्या भटक्या विमुक्तांचे, इथल्या गरीब मराठा बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक उच्च शिक्षित आणि खऱ्या अर्थानं शासन प्रशासनाचा अनुभव असलेली व्यक्ती आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसलेली एक अराजकीय पण तितकंच सामाजिक दृष्ट्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका असलेला व्यक्ती आपल्याला प्रतिनिधी आणि उमेदवार म्हणून दिलेले आहे. आणि आपल्या सगळ्यांना आज आम्ही या भेटीदरम्यान आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्यासाठी आलो आहोत की आपण देखील आपले प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या सुशिक्षित तरुण बेरोजगार मुलांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, आपल्या महिलांचे प्रश्न असतील, आपल्या घरकुलापासून, आपल्या गल्लीबोळापासून तर आपल्या मुलांच्या शिक्षणापर्यंतचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना खऱ्या अर्थानं आपल्याला जर आता उत्तर शोधायचं असेल आणि खऱ्या अर्थानं आपल्याला विकास करून घ्यायचा असेल, नाही तर आता ताई येतील. ते 4.5 वर्षात कधी ताई या गल्लीत आली नव्हती, पण ताई आता येईल. हा, तसा एक दादा येईल, जो दादा कारखानदार आहे. आता कारखानदार आहे म्हटल्यावर बँकेत भरणा केला तर काढायला जाणारच आहे. तसा आपल्याकडून आपल्या नावावर भरणा केलेल्यांना आपल्याला हिशोब घ्यायचा आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला आपला विकास करायचा आहे. तर आपल्या सगळ्यांना नम्र विनंती देखील आहे आणि आदरणीय बाळासाहेबांकडून हे निमंत्रण देखील आहे की यावेळी या देशातली लोकशाही आणि संविधान जे भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल, या सगळ्यांनी जे या देशाच्या संविधानासहित या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या हक्क आणि अधिकाराचे 12 वाजवले आहेत, तर त्याचा आपल्याला योग्य हिशोब घेणं आणि प्रत्येकाचा योग्य विकास आणि त्याला हक्क अधिकार मिळवून देणं यासाठी आपण सगळे सोबतीने याल. येत्या 13 तारखेला सिलेंडर या बटनासमोर, सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपला प्रतिनिधी आणि आपल्या बाजूने भूमिका मांडणारा एक प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून आम्ही तुम्हाला नेता देत नाही. इतर पक्षांसारखे आमचे प्रतिनिधी तुमचे नेते नाहीयेत, तर ते तुमच्यासाठी तुमचे कार्यकर्ते आहेत. तुमचे प्रश्न मांडण्यासाठी आणि सोडवण्यासाठी आपल्याला आपल्या गल्लीतला माणूस दिल्लीला पाठवायचा आहे, हा संकल्प आपला करायचा आहे. म्हणून पुन्हा एकदा आवाहन करेल की पंडित संजय ब्राह्मणे यांच्या सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना अधिकाधिक मतांनी विजयी करून द्याल आणि नक्कीच आपल्या प्रश्नांना आणि आपल्या विकासाला खऱ्या अर्थाने मार्ग मिळवून द्याल. धन्यवाद सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय.